तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी ह्याच्या अगोदर जो काही भाग 1 आम्ही बनवलेला आहे तो कृपया तुम्ही पाहून घ्या. त्या भागामध्ये येथील लोकॅलिटी, येथील कनेक्टिव्हिटी, येथील आजूबाजूचे एरिया, मार्केट व्हॅल्यू, भाडं किती आहे, सगळी माहिती मागील व्हिडिओमध्ये सगळी डिस्कस केलेली आहे. आज मित्रांनो आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण 2 BHKचे 1 BHKचे 2 फ्लॅट पाहिले होते आणि या भागात सुद्धा आपण 1 BHKचे वेगळ्या किमतीचे फ्लॅट आहेत ते आपण पाहणार आहोत. या ठिकाणी स्कीम कोड क्रमांक 499 मित्रांनो आणि जे काही कार्पेट एरिया आहे तो आहे 35.56 ते 51.21 स्क्वेअर मीटर. किंमत आहे 57,90,000, 57,90,184 रुपये आणि मोठ्याची किंमत आहे 81,32,632. EMD आहे 50,000 रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत 16. आता मागच्या लॉटीत आपण 39 जे काही 35, 40 आणि 45 कार्पेट एरियाची घरे पाहिली. यावेळेस आपण 35.56चं घर कसं आहे आणि 50.21 स्क्वेअर मीटरचं घर कसं आहे ही दोनही घरे आपण आज सविस्तररित्या पाहणार आहोत.
तर आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आज आपण मागच्या भागात आपण हे दोन जे काही सँपल फ्लॅट आहेत त्या दोन्ही सँपल फ्लॅटची माहिती पाहिलेली आहे. आज आपण या दोन इतर त्याच्या समोरचे जे काही दोन सँपल फ्लॅट त्याची माहिती पाहतोय, ते सँपल फ्लॅट आपण समजून घेणार आहोत. इथे पॅसेज आहे, इकडे दोन फ्लॅट आहेत 1 2 3 4 असे तिसरा, चौथा, पाचवा, सहावा अशा 6 मजल्यापर्यंत म्हाडाची घरे उपलब्ध आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता 1 नंबर आपण ऑलरेडी पाहिलेला आहे, 2 नंबरचा आपण ऑलरेडी सगळी डिटेल पाहिलेली आहे. मागचा व्हिडिओ प्लीज तुम्ही पाहून घ्या, त्याच्यात सगळी माहिती दिलेली आहे. नंतर पॅसेज आहे, पॅसेज नंतर आपण 3 नंबर फ्लॅट आता तुम्हाला दाखवणार आहे आज. इथे बघा आतमध्ये एंट्री केल्यानंतर इथे आहे लिव्हिंग रूम, खूप मोठा लिव्हिंग रूम आहे कारण 50.21 525चा त्याचा कार्पेट एरिया आहे. इकडे तुम्ही पाहू शकता किचन वगैरे देण्यात आलेलं आहे, म्हणजे जवळजवळ 550 कार्पेट एरिया येतो त्याचा. किचन वगैरे देण्यात आलेला आहे, इकडे हॉल देण्यात आलेला आहे, इकडे बेडरूम देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये 2 BHK adjust झाला असता बरोबर, म्हणून हा खूप मोठा 1 BHK या ठिकाणी आहे मित्रांनो. याची जी काही कॉस्टिंग आहे, जे म्हाडाने ठरवलेली किंमत आहे ती आहे 81,32,000 रुपये. लक्षात घ्या, जो मोठा फ्लॅट आहे त्याची 81,32,000 किंमत आहे. आणि इकडे एक छोटा दिसतो तुम्हाला 35.56 स्क्वेअर मीटरचा, त्याची किंमत आहे 57,90,000 रुपये. म्हणजे हे दोन्ही फ्लॅट आता आपण सविस्तररित्या पाहूया.
तर या घरामध्ये प्रवेश केल्यानंतर आता एक घरामध्ये सामान आहे मित्रांनो, थोडंफार सामान किंवा कन्स्ट्रक्शन करताना जे काही त्यांचं बाकीचे वस्तू आहेत ते तिथे दिसतात तुम्हाला. आतमध्ये गेल्यानंतर मित्रांनो सर्वात पहिलं मेन गेटच्या समोरच किचन दिलेलं आहे. इथे तुम्ही ओटा पाहू शकता, किचनचा ओटा तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारचे किचन आहे. पण इकडे गेल्यानंतर खूप मोठा हॉल तुम्हाला लांबुळका हॉल या ठिकाणी देण्यात आलेला आहे. किचनच्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे आणि हा हॉल आहे मित्रांनो, जो लिव्हिंग रूम तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. खूप मोठी खिडकी आहे, हवेशीर घरे आहेत या ठिकाणी. इथून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला बेडरूम मिळणार आहे. तर आतमध्ये येऊन पाहू नेमका बेडरूम कसा, कारण हॉलचे तुम्ही अंदाज पाहून घ्या, खूप मोठा हॉल तुम्हाला इथे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. बेडरूम पाहिलं मित्रांनो तर आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही पहा अशा प्रकारचे बेडरूम आहे. आतमध्ये त्याला सुद्धा मोठी खिडकी देण्यात आलेली आहे आणि व्यवस्थित फेस आहे, स्पेस आहे. जे काही जागा आपल्याला आवश्यक आहे ती जागा नक्कीच या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. म्हणून फ्रंट साईड जो काही आहे तो खूप चांगली फ्रंट साईड, फ्रंट लुक खूप चांगला आहे आणि सगळी घरे जवळजवळ फ्रंट साईडला देण्यात आलेली आहेत. आणि म्हणून कुठेतरी ह्या बिल्डिंगचं स्ट्रक्चर तुम्ही पाहिलं असेल अगोदरच, त्याच्यानुसार तुम्हाला अंदाज असेल की नेमका बिल्डिंगचं स्ट्रक्चर कसं आहे, नेमका लांब अर्धा गोलाकार अशा बिल्डिंगचं स्ट्रक्चर आहे. म्हणून बाहेरची लोकॅलिटी पहा, बाहेर सगळं परिसर भरलेला आहे. बाहेर सुद्धा खूप चांगले मोठमोठे टावर्स या ठिकाणी बनलेले आहेत आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट पर्पज म्हणा किंवा राहण्यासाठी म्हणा खूप चांगलं लोकेशन तुम्हाला या ठिकाणी आहे. अगदी विमानतळ जे काही मुंबई विमानतळापासून जवळ आहे, सांताक्रूज स्टेशन म्हणा किंवा कुर्ला म्हणा किंवा BKC म्हणा, हे सगळं जवळच आहे. इथे तुम्ही टॉयलेट बाथरूम पाहू शकता, खूप मोठं टॉयलेट बाथरूम आहे. त्याच्याशिवाय मुंबई युनिव्हर्सिटीच्या जवळच आहे, गेटच्या अगदी वॉकेबल आहे तिथून. त्याच्यामुळं तुम्हाला अगदी म्हणजे चांगल्या लोकेशनमध्ये घरे मिळत आहेत. परत मी तुम्हाला किचन दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ओटा बघा, एक ओटा आहे, त्याला तुम्ही नंतर मॉडिफाय करून घेऊ शकता, त्याचं काही अडचण येणार नाही. आता दुसरा जो तुम्हाला मी फ्लोअर प्लॅन दाखवला, तो दुसरा फ्लॅट कसा आहे तोही तुम्ही पहा, तुम्हाला अंदाज येईल मित्रांनो, कारण अर्ज करण्यापूर्वी ही माहिती तुम्हाला असणं अतिशय आवश्यक आहे. तर आतमध्ये एंट्री केल्यानंतर आता हे सामानाकडे तुम्ही दुर्लक्ष करा, कारण सामान पडलेलं आहे. आतमध्ये गेल्यानंतर एक हॉल आहे मित्रांनो, हॉलच्या बाजूलाच किचन देण्यात आलेला आहे. हा कव्हर्ड किचन आहे. आता पहिल्याचा किचन जो होता कव्हर्ड नव्हता, पण हा मात्र एकदम प्रॉपर वाटतोय, कव्हर्ड किचन आहे, पूर्णपणे दिसत नाही किचन काय आहे ते. म्हणून एकंदरीत अशा प्रकारचे किचन आहे, सफिशियंट आहे. तुम्ही डायनिंग हॉल सुद्धा छोटा ठेवू शकता. आणि बाहेर जर तुम्ही बघितला, बाहेरचा लुक जर बघितला तर बाहेर सुद्धा अतिशय चांगलं जे लुक आहे तो या ठिकाणी आलेला आहे. आतमध्ये पहा, तुम्हाला आता मी बेडरूम दाखवतो, बेडरूम कसा आहे, कारण अर्धगोलाकार बिल्डिंग असल्यामुळे बेडरूम थोडं वेगळं वाटेल तुम्हाला. पहा अशा प्रकारचे बेडरूम आहे आणि मास्टर बेड देण्यात आलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता, मास्टर बेड म्हणण्यापेक्षा कसं की टॉयलेट बाथरूम तिथेच आहे, कॉमन मोठं टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे दोन्हीसाठी. थोडं त्रिकोणी आकाराचं टॉयलेट आपल्याला या ठिकाणी दिसून येतं, कारण बिल्डिंगच त्रिकोणी आकाराची आहे. तर अशा प्रकारचा हॉल मित्रांनो, खिडक्या मोठ्या आहेत, खूप मोठमोठे प्रशस्त आहेत, हवेशीर घरे आहेत, असं नाही की खूप कंजस्टेड एरियामध्ये आहे. तुम्ही पहा बाहेरचा लुक तुम्ही पहा, इकडे सरळ डायरेक्ट गेला तर तुम्हाला ते जे काही सांताक्रूज चेंबूर जोड रस्ता आहे तो तुम्हाला लागतो आणि म्हणून एकदम चौकामध्ये तीनही बाजूनी रस्ते आहेत मित्रांनो याचे, त्याच्यामुळं चांगल्या लोकेशनला असल्यामुळं नक्कीच तुम्ही अर्ज करू शकता. तर पहा एकदा परत तुम्ही पाहून घ्या हॉल कशा प्रकारचा आहे किंवा लोकॅलिटी कशा प्रकारची आहे, नक्कीच तुम्हाला याच्यावरून एक अंदाज येणार आहे.
तर या ठिकाणी मित्रांनो, म्हाडाची घरे हे 6व्या मजल्यापर्यंत उपलब्ध झालेली आहेत आणि वरती खाजगी विकासकांची घरे आहेत. आता ही सगळी घरे मित्रांनो, ही इमारत खाजगी विकासकांची असल्यामुळं याच्यामध्ये इतर चार्जेस तुम्हाला किमती व्यतिरिक्त वेगळे भरावे लागणार आहेत. आणि म्हणून लक्षात घ्या, 10 ते 12 लाखापेक्षा जास्त हे चार्जेस असू शकतात. हे त्या त्या बिल्डरावरती डिपेंड आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीचा हिस्सा करूनच तुम्ही नक्कीच या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करा. धन्यवाद.